आकाशवाणी नागपूर. आभारणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय अंतराळ संशोधनसंस्था इसरोच्या लघु उपग्रह प्रक्षेपण वाहन SSLVवरून पृथ्वी निरीक्षण उपग्रह EOS-08चं यशस्वी प्रक्षेपण झालं. श्रीहरीकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून हा उपग्रह अवकाशात सोडला. PSLVच्या तुलनेत 10 मीटर छोट्या असलेल्या SSLVचं हे तिसरं आणि शेवटचं विकास उड्डाण होतं. या रॉकेटनं EOS-08 उपग्रह अचूकपणे त्याच्या अभिप्रेत कक्षेत पोहोचवला. SSLV विकास प्रक्रिया आता अधिकृतपणे पूर्ण झाल्यामुळे हे यश भारताच्या अंतराळ क्षमतांमध्ये एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड आहे, असं इसरोचे अध्यक्ष एस. सोमनाथ यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपती भवनातलं अमृत उद्यान आज सर्वसामान्यांसाठी खुलं झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गेल्या बुधवारी अमृत उद्यान उन्हाळी वार्षिक 2024चं उद्घाटन केलं. येत्या 15 सप्टेंबरपर्यंत पर्यटकांसाठी हे उद्यान खुलं राहणार आहे. येत्या 29 तारखेला राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त अमृत उद्यानात नामवंत खेळाडूंना आमंत्रित करण्यात आलं आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकारानं 2016मध्ये सुरू झालेल्या विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्पाला मिळालेलं यश लक्षात घेता या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी महाराष्ट्र शासनानं 149 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. महाराष्ट्र शासनाच्या या सहकार्याबद्दल गडकरी यांनी आभार मानले आहेत. विदर्भ आणि मराठवाडा या दोन्ही विभागातील एकूण 19 जिल्ह्यांमध्ये VMDDPच्या दुसऱ्या टप्प्यामुळे दुग्ध विकासाला मोठी चालना मिळणार आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे, असं गडकरी यांनी म्हटलं आहे. दरम्यान केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम येत्या रविवारी 18 ऑगस्ट रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या कालावधीत सिव्हिल लाईन्स येथील वसंतराव देशपांडे सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. यावेळी मंत्री फक्त नागपूर सुधार प्रन्यासशी संबंधित विषयांवरील निवेदनं स्वीकारणार आहेत. महायुती सरकार आणि नागपूर महानगरपालिका यांची पावसाळ्यापूर्वी डेंग्यू, चिकनगुनिया अशा इतर डासांमुळे होणाऱ्या रोगांच्या प्रतिबंधासाठी उपाययोजना करण्याची जबाबदारी होती. नागपूरमध्ये पाणी तुंबल्यानंतर आता डेंग्यू, चिकनगुनिया अशा इतर डासांमुळे होणारे रोग पसरले आहेत. कंत्राटदार कंपनीच्या कामगारांनी अचानक संप पुकारल्यामुळे शहरभर कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. या सर्व परिस्थितीचा नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप नागपूर जिल्हा शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमदार विकास ठाकरे यांनी केला आहे. ठाकरे यांनी नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित चौधरी यांच्याकडे कचरा व्यवस्थापन कंपन्यांचं कंत्राट रद्द करण्याची मागणी केली आहे. तसंच कचरा व्यवस्थापन विभागातील अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी विनंती केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.